ज्या ग्रामपंचायतने सरपंच ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत मजल मारणारा अनमोल हिरा दिला, आज त्याच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शिपायाला का करावा लागला आत्महत्येचा प्रयत्न? मंत्रिपदाकडे लक्ष केंद्रित केलेल्या अमित देशमुख यांचे स्वतःच्या गावाच्या ग्रामपंचायतकडे दुर्लक्ष. कचरा उचलणाऱ्या कॉन्ट्रॅक्टदाराच्या मानसिक त्रासामुळे घटस्थापनेच्या दिवशीच शिपाई कर्मचाऱ्याला गमवावा लागला असता स्वतःचा जीव. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांची बाभळगाव ग्रामपंचायत येथून सरपंच पदापासून ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंतची मारलेली मजल ही सर्वांनाच ख्यात आहे. परंतु आमदार अमित देशमुख हे कुठेतरी कमी पडल्याचे चित्र सध्या दिसत आहेत. लातूर जिल्ह्यातील नावाजलेली ग्रामपंचायत म्हणून बाभळगाव ग्रामपंचायतची ओळख आहे. सध्या स्थितीत आमदार अमित देशमुखांच्या हुकुमशाही कारभाराने स्वतःच्याच बाभळगावच्या ग्रामपंचायतची दुरवस्था दिसत आहे. लातूर तालुक्यातील बाभळगाव ग्रामपंचायतीचा कारभार हा अमित देशमुखांच्या आदेशानुसारच हाकलला जातोय. पण याच ग्रामपंचायत कार्यालयात गुरुवारी दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान सफाई कर्मचारी आप्पाराम सावळे यांनी वय 27 राहणार बाभळगाव यांनी ग्रामपंचायत कार्यालयात पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. परंतु तेथील लोकांनी पाहिले असता आरडाओरड करून त्यास खाली उतरविले आणि त्याची समजूत काढून विचारपूस केली असता काही एक बोलण्यास नकार दिला. यावेळी गावच्या सरपंचांनी तात्काळ पोलीस पाटील, उपसरपंच, पोलीस बीट अंमलदार यांना माहिती कळवीत लागलीच बैठक घेऊन याविषयी या प्रकरणावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. संबंधितांच्या चर्चेवरून समजते की कचरा उचलणाऱ्या कॉन्ट्रॅक्टदारामार्फत वारंवार मानसिक त्रास होत असल्याकारणाने शिपाई कर्मचाऱ्याने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे निदर्शनास येत आहे.